भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू सुरेश रैनाला ईडीकडून समन्स बजावण्यात आलाय. सुरेश रैनाला आज तेरा ऑगस्ट दिल्लीतील ईडीच्या कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. बेकायदेशीर betting platform one X Bet प्रकरणी सुरेश रैनाला ईडीनं चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगितलंय. ईडीकडून आज आणि उद्या सुरेश रैनाचा जबाब नोंदवला जाणार आहे. यापूर्वी ईडीच्या तपास पथकानं पॅरीमॅच या बेटिंग ॲप चालवणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी मुंबई, दिल्ली, एनसीआर, हैदराबाद, जयपूर, मदुराई आणि सुरतमधील पंधरा ठिकाणी छापे टाकले होते. सदर प्रकरणाचा तपास दोन हजार चोवीस मध्ये मुंबई पोलीस ठाण्यात मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर सुरू झाला. प्राथमिक तपासात असं दिसून आलं की फसवणूक झालेल्या ग्राहकांकडून गोळा केलेले पैसे एका म्युच्युअल अकाउंटमध्ये बेकायदेशीर खात्यात जमा केले गेले होते. हे पैसे अनेक एजंट्सद्वारे वितरित केले गेले. एका वृत्तानुसार ही रक्कम दोन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असू शकते. सुरेश रैना बेटिंग कंपनीचा ब्रँड अँबेसेडर असल्यानं आज या प्रकरणात त्याचा जबाब नोंदवला जाणार आहे.